राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. काँग्रेस भाजपासह आपला निवडणूक आयोगाची नोटीस, अन्यथा मान्यता रद्द करू. एक डिसेंबर रोजी रेल्वे मार्गाच्या मेगा ब्लॉकमुळे नांदेड मर्चंट रेल्वे पाच तास खोळंबणार. बोगस शिक्षक भरती प्रकरणी छुपा रुस्तुम रुस्तुम पवार पोलिसांच्या जाळ्यात. प्रेरक प्रेरिकांचे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे. उद्या खासदार अशोकराव माणिकराव यांच्या मार्गदर्शनाखाली औरंगाबादमध्ये काँग्रेस नेत्यांची बैठक. हिवाळी अधिवेशनात भाजपा विरुद्ध पुकारणार एल्गार. आता बातमीपत्र विस्ताराने. निवडणूक आयोगानं काँग्रेस, भाजपा आणि आम आदमी पक्षाला नोटीस बजावली आहे. काही महिन्यापूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीनंतर खर्चाचं विवरण वेळेत सादर न केल्यानं निवडणूक आयोगाकडून ही नोटीस बजावण्यात आली आहे. देशभरातील एकूण वीस राजकीय पक्षांना निवडणूक खर्चाच्या विवरणासंदर्भात नोटीस बजावण्यात आली आहे. येत्या पंधरा दिवसात हे विवरण सादर न केल्यास या पक्षाची मान्यता रद्द करण्याचा इशाराही निवडणूक आयोगाकडून या पक्षांना देण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणूक खर्चासंदर्भात ही नोटीस बजावण्यात आली आहे. लोकसभेतील प्रचारावेळी सर्वच पक्षांनी तुफान खर्च केल्याचं पाहायला मिळालं होतं. मानवविहिरीत फाटक क्रमांक एकशे सत्तर आणि एकशे बासष्ट वर आरसीसी बॉक्सेस बसविण्याकरिता पाच तासाचा लाईन ब्लॉक हाती घेण्यात आला आहे. हा लाईन ब्लॉक दिनांक एक डिसेंबर दोन हजार चौदा रोजी सोमवारी सकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी ते सकाळी दहा वाजून पाच मिनिटांपर्यंत घेण्यात येईल. या पाच तासाच्या लाईन ब्लॉकमुळे गाडी संख्या पाच सात पाच नऊ चार हुजूर साहेब नांदेड ते मर्चंट पॅसेंजर दोन वाजून पस्तीस मिनिटांनी उशिरा सुटेल. या गाडींची नियमित वेळ सकाळी चार वाजून पंचावन्न मिनिट आहे. ही गाडी दिनांक एक डिसेंबर दोन हजार चौदा रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी नांदेड स्थानकावरून सुटणार असल्याचे नांदेड विभागाच्या वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक नेहा रत्नाकर यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात आलं आहे.
जिल्ह्यात गाजत असलेल्या नांदेड जिल्हा परिषद अंतर्गत बोगस बदली आदेश प्रकरणात देगलूर तालुक्यात आणखी दोन शिक्षकांवर मरखेल व देगलूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एक के बाद एक गुन्हे दाखल होत आहेत. बोगस बदली प्रकरणाचे पितळ उघडे होतात, संबंधितावर गुन्हे दाखल करण्याचे सत्र सुरू आहे. आजवर देगलूर पोलीस स्टेशन अंतर्गत दोन तर तर मरखेल पोलीस स्टेशन अंतर्गत एक असे एकूण तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गटशिक्षण अधिकारी बी की सकीनवार यांच्या फिर्यादीवरून गुरुवारी मरखेल येथे सहशिक्षक जाणते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तर शुक्रवारी करखेड येथील सहशिक्षक गणेश शंकरराव पांचाळ यांच्यासह रुस्तुम बाबूराव पवार राहणार मंगरूळ तालुका हिमायतनगर यांनी खोटा बनावट बदलीचा आदेश तयार करून बदलीच्या ठिकाणी म्हणजेच तामसा येथून करखेड येथे हजर झाले व शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वाघमारे हे करीत आहेत. यापूर्वी सो वीना भगवानराव पांडे यांच्यावरही बनावट बदली प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनावट बदली प्रकरणी देगलूर तालुक्यात आतापर्यंत तीन शिक्षकांवर कार्यवाही करण्यात आली असून या प्रकरणी एकूण सव्वीस जण रडारवर आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत फक्त सतरा जणांवरच गुन्ह्याची कार्यवाही झाली आहे. उर्वरितांचा नंबर कधी असा प्रश्न आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्ह्यातील लोकशिक्षण केंद्राच्या प्रेरक व प्रेरिकांचे मानधन गेल्या एकतीस महिन्यांपासून रखडले आहे. त्यांचे मानधन त्वरित द्यावे या मागणीसाठी आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी साक्षर भारत प्रेरक संघटनेतर्फे जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. सन दोन हजार बारा पासून जिल्ह्यातील प्रत्येक गावात दोन लोकशिक्षण केंद्राची स्थापना करण्यात आली. हे केंद्र चालविण्यासाठी प्रेरक प्रेरिकांचे मानधन तत्वावर नियुक्ती करण्यात आली. मात्र त्यांना अडीच वर्षांपासून मानधन देण्यात आले नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. अनेक वेळा त्यांनी जिल्हा परिषदेकडे मानधन मिळवण्यासाठी लेखी तोंडी कळवून सुद्धा आतापर्यंत मानधन मिळाले नाही. त्यासाठी प्रेरक संघटना आज धरणे आंदोलन करणार आहे. या धरणे आंदोलनात जिल्ह्यातील प्रेरक व प्रेरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन संघटनेचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग भोसीकर, सचिव यशवंत कोल्हे, जी एल शिंदे, साधना कांबळे, भागवत वडगावकर, साईनाथ व्यवहारे यांनी केलं आहे.
मराठवाडा विभागात काँग्रेसच्या वतीने निवडून आलेले पदाधिकारी, सदस्य आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी यांचे एक दिवसीय महत्त्वपूर्ण शिबिर उद्या औरंगाबाद येथे पेलन हिल परिसरातील हॉटेल आतिथी येथे आयोजित करण्यात आले आहे. राज्यात नुकतेच आरूढ झालेले भाजपाचे सरकार मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थितीकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्याने आणि विकास कामाबद्दलही ठोस निर्णय घेत नसल्याने या भागातील जनतेमध्ये या सरकारविरोधात रोष दिसून येत आहे. तसेच या पार्श्वभूमीवर भीषण दुष्काळी परिस्थितीचा दिलासा देण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने कृती आराखडा तयार करण्याच्या उद्देशाने मराठवाड्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे महत्त्वपूर्ण एक दिवसीय शिबिर औरंगाबाद येथील हॉटेल अतिथी येथे आयोजित करण्यात आले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नांदेड विद्यापीठाला विभागीय महोत्सवात तीन बक्षिसे. जागतिक एड्स दिनानिमित्त सोमवारी प्रभात फेरी. विषारी औषध प्राशन करून हिमायतनगरमधील तरुणीची आत्महत्या. आज असणारे काही वाढदिवस साई काळे, ज्योती भंडारी, अनिकेत कल्याण या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बिलोली तालुक्यातील बामणी येथील मधुकर गोपालराव भद्रे यांचे सोमवारी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. मृत्यूसमयी ते बासष्ट वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, एक सून, एक मुलगा, नातवंडे असा मोठा परिवार आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. काँग्रेस भाजपासह आपला निवडणूक आयोगाची नोटीस, अन्यथा मान्यता रद्द करू. एक डिसेंबर रोजी रेल्वे मार्गाच्या मेगा ब्लॉकमुळे नांदेड मर्चंट रेल्वे पाच तास खोळंबणार. बोगस शिक्षक भरती प्रकरणी छुपा रुस्तुम रुस्तुम पवार पोलिसांच्या जाळ्यात. प्रेरक प्रेरिकांचे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे. उद्या खासदार अशोकराव माणिकराव यांच्या मार्गदर्शनाखाली औरंगाबादमध्ये काँग्रेस नेत्यांची बैठक. हिवाळी अधिवेशनात भाजपा विरुद्ध पुकारणार एल्गार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह
नमस्कार लाईव्ह बातमी.
लाईव्ह.
बातमी.